नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर नागेश कल्याणकर, संचालक, कल्याणकर क्लासेस, नांदेड. जे मुलं आज दहावी वर्गात आहेत, दहावीची एक्झाम देणार आहेत, त्या सगळ्यांना एक्झामसाठी मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि अकरावीसाठी नांदेड जिल्ह्यातील कल्याणकर क्लासेस हा तुम्हाला पी सी बी व पी सी एमसाठी उत्तम पर्याय राहील याचं आश्वासन देतो. कारण येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला theory, C E T, J E E व नीटच्या सेपरेट बॅच करायच्या असतील, तुमच्या मुलावर व्यक्तिगत लक्ष द्यायचं असेल, सर्वांगीण विकास करायचा असेल, विषयाचं सोप्या भाषेत समजून सांगायचं असेल, तर कल्याणकर क्लासेसची सर्व टीम त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करते. माझ्या सगळ्या मित्रांना, परिचय असलेल्या सर्व व्यक्तींना, माझी विद्यार्थ्यांना, माझी पालकांना आणि शुभचिंतकांना एक आव्हान आहे. मागे चौदा वर्षापासून कल्याणकर क्लासेसनं प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे आणि साडेतीन हजारच्या वर विद्यार्थ्यांना मेडिकल व इंजिनिअरिंगला प्रवेश मिळवून दिलेला आहे. येणाऱ्या काळात सुद्धा कल्याणकर क्लासेस हे करेल. मागच्या चार वर्षात कोचिंग क्लासेसचं एक प्रायव्हेटायझेशन झालेलं आहे. प्रत्येक शाळेमध्ये यांचे काही व्यक्ती काम करत आहेत, ते त्यांचा एक व्यावसायिक पार्ट झाला. पण सर्वांना एक सांगतो की कल्याणकर क्लासेस हे अकरावी बारावीसाठी पी सी बी व पी सी एमसाठी उत्तम पर्याय असेल आणि मुलांचं सोप्या भाषेत शिकवणी शिकून, मुलाकडे व्यक्तिगत लक्ष देऊन, तुमच्या मुलाला तुम्ही जसं पाठवाल तसं आमच्याकडे पाठवा, जसे आहे तसं पाठवा, पाहिजे तसं घडवू आणि मुलांचं मेडिकल आणि इंजिनियर होण्याचं स्वप्न साकार करण्यामध्ये कल्याणकर क्लासेस महत्त्वाचा वाटा उचलू एवढंच सांगतो. धन्यवाद.